नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मोसंबी खरेदी चालू केलेली आहे आणि आज आपण सर्वप्रथम ढासला या गावामध्ये मोसंबी खरेदी करण्यासाठी आलो होतो आणि हा बगीचा आहे. सरोदे नावाच्या एका व्यक्तीचा हा जो बगीचा आहे तो बगीचा आपण या ठिकाणी याचा सौदा केलेला आहे आणि अ, हा बगीचा आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, याच्या ह्या बगीच्याची तोड वीस दिवसाच्या नंतर ठेवायची आहे आणि या अ, तोडीच्या नंतर हा बगीचा आपण मार्केटमध्ये नेणार आहे. तर अ, संजीव भाऊ नारळे, योगेशबकाल या दोन माणसांनी हा बगीचा घेतलेला आहे आणि हा व्यवसाय आम्ही आज या ठिकाणी उद्घाटन म्हणून चालू केलेला आहे. तर आमच्या कार्याला यश येवो, तुमचा सर्व शेतकरी बांधवांचा आम्हाला आशीर्वाद असो. आमच्याकडून होईल तितकं शक्य तेवढी शेतकऱ्याची अ, मनोगत, त्यांच्या व्यथा आमच्यापर्यंत पोहोचू, आमची व्यथा शेतकऱ्याची व्यथा ही शासनापर्यंत पोहोचो अशी आम्ही अ, श्री गणेशायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या या शुभ कार्याला यश येवो, तुमचा आशीर्वाद असो अशी आमची सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त व्यक्त करतो. आणि आम्हाला या आज या ठिकाणी हा बगीचा भेटलेला आहे आणि बगीचा खूप अशा छान प्रकारे अ, फुटलेला आहे. अडीचशे झाड आहे आणि माल पण भरपूर आहे. आंब्या माल या बगीच्यावर आहे. मिरग हा फुटलेला नसून फक्त आंब्या माल या झाडावरती आहे. मस्त मोसंबी आहे, मोठी मोसंबी आहे. तर अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी बगीचा खरेदी केलेला आहे. तर हे मालक बसलेले आहे. चला आपण त्यांच्याकडे सुद्धा थोडं अ, जाऊया. बगीचा सरला सर्व या ठिकाणी चक्कर मारलेली आहे आणि बगीच्याला चक्कर मारल्याच्या नंतरच आम्ही सौदासुद्धा या ठिकाणी केलेला आहे. तर पंच्याऐंशी हजारामध्ये आपण या ठिकाणी सौदा हा डन झालेला आहे. तर या बगीच्याचा मध्ये नफा राहील, तोटा राहील, हे संजूभाऊ नारळे आहे, हे आमचे पार्टनर आहे आणि अशा पद्धतीने आम्ही आज अ, खरेदीला सुरुवात केलेली आहे. शुभ मुहूर्तावर सोमवार आणि गणेश चतुर्थी या मुहूर्तामध्ये आम्हाला आज हा बगीचा भेटलेला आहे. तर आमच्या या अ, य अं, कार्याला यश येवो आणि तुमचे सर्व अ, म, शेतकरी बांधवांचे आम्हाला सहकार्य लाभो एवढीच श्री गणेशायाच्या चरणी न प्रार्थना करतो. धन्यवाद, थांबतो.